नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर परत एकदा अगदी मनापासून स्वागत तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर श्रुती आलेली सध्या पुण्यावरनं आणि तिचा सी शिपमध्ये जॉब चालू आहे. सी शिप म्हणजे ती दुपारी 4 वाजता सुरू होते आणि संध्याकाळी 1-1:30 वाजता तिचा जॉब संपतो. तर तिने तिचं आवरलं आणि ती बोलली मला, मम्मी चल आपल्याला बाहेर जायचं आहे. तर मग मी आज माझ्या घरातली कामं आवरती पहिले आणि नंतर आम्ही दोघी बाहेर जाणार आहे. कुठे जाणार आहे मला काही माहीत नाही. ती म्हणे चल मम्मी चल. तर म्हटलं चला आता मुलगी बोलती तर तिच्यासोबत जाऊया. तर मी पहिले घरातली थोडी कामं करते आणि नंतर आम्ही दोघी बाहेर जातो आहे. कुठे जातो तुम्हाला पण घेऊन जाते, तर चला आमच्यासोबत. तर इथे गिरिजाच्या बाबांनी गिरिजासाठी आणलेले आहे खूप सारे ड्रॅगन आणि इथे आणलेले पेरू. तर गिरिजाला फ्रूट्स आवडतात ना, त्याच्यामुळे बाबा तिच्यासाठी रोज फ्रूट्स घेऊन येतात आणि ड्रॅगन शक्यतो तिला फार आवडतात, त्याच्यामुळे ड्रॅगन संपले की लगेच दुसरे ड्रॅगन आमच्याकडे हजर राहतात. आणि पेरू दिसले त्यांना, 2-3 पेरू खाल्ले गेले, 1 किलो पेरू आणले होते आणि ड्रॅगन तर बहुतेक 2 किलो दिसत आहे. तर चला अजून कामं पडली भरपूर. आता हे ड्रॅगन मी ह्या कोरोटोमध्ये भरून ठेवते चाळणीमध्ये. तर हे ड्रॅगन आणि पेरू आहे ना मी ह्या चाळणीमध्ये भरून ठेवले. मी शक्यतो आहे ना फ्रूट्स फ्रीजमध्ये नाही ठेवत, आणले का डायनिंग टेबल असं ह्या चाळणीत भरून ठेवते आणि संपवून टाकतो असं सर्वजण. पण बऱ्याच वेळेस आहे ना खाल्ल्या जात नाही, फेकल्याच जातात फळं, पण गिरिजासाठी आणावीच लागतात, गिरिजाला ड्रॅगन तर लागतातच. चला अजून भरपूर कामं पडली. तर हे रात्रीचे भांडे घासून ठेवलेले रोहिणीने, हे भांडे मी लावते. तर इथे श्रुतीला आहे ना कंपनीकडनं काहीतरी पार्सल आलेलं आहे. श्रुती म्हणे मला काही घेऊ नको मम्मी, मी आत्ता झोपेतनं उठली, कारण तिची ना सी शिफ्ट चालू आहे आणि सी शिफ्ट असेल ना तर रात्री तिला 1-2 वाजेपर्यंत ड्युटी असते. म्हणजे फॉरेन लोकांचा कॉल असतो ना पिल्लू त्याच्यामध्ये, त्याला सी शिफ्ट म्हणता. मला काही एवढं डिटेल सांगता येणार नाही. तर तिला काहीतरी कंपनीकडनं पार्सल आलं आहे, तर ती ते खोलती आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया नेमकं काय आलं आहे. आणि बड्डेचं गिफ्ट?
बड्डेचं गिफ्ट आहे माझ्या. हो.
अगं बाई, कंपनीने दिलं तुला? अगं बाई बाई बाई. तर श्रुतीचा नेमका आत्ता बड्डे होऊन गेला, तर तिच्या कंपनीने, Accenture कंपनीमध्ये ती आहे, तर कंपनीने तिला काय गिफ्ट दिलं आहे चला तुम्हाला पण दाखवते मी. ते बघा आता पिल्लू गिफ्ट फोडतंय, आम्ही पण बघू आता. गिरू, अगं बाई ना गिरू बघा कसं म्हणती, अगं बाई गिरू आ तुला काय दिलं गिफ्ट? तू नाही दिलं तुला काय? गिरू आ तुला बघ कसं कंपनीने गिफ्ट दिलं. तुला पण असं मोठं होऊन जॉब करायचा ना मस्तपैकी. आ तू कशी जॉब करते तसं तुला पण जॉब करायचा ना बाई? हो करायचं ना. इकडे बघून सांग, इकडे बघ, करायचं तुला जॉब?
काय ग?
My God, काय?
दोन बॉक्स आहे, पॅकिंग काय काय माहिती, मला काही माहीत नाही नेमकं काय, तिला पण माहीत नाही. सरप्राईज गिफ्ट आहे हे.
हे बघ गिरू, हे बघ, ह्याच्यात फुगे बघ.
पॅकिंगच कागदच कागद दिसतंय, मध्ये काही आहे ना?
मग काय, काचेच्या वर नाही, त्याच्यामुळे एवढं सेफ केलं त्यांनी.
काचेच्या बरण्या?
मग.
बर्थडे गिफ्ट काचेच्या बरण्या दिल्या, काहीतरी छान द्यायचं ना सोन्याचं बिण्याचं.
अगं काचेच्या हा मग एवढंच काम आहे कंपनीवाल्यांना.
हा, तुमची कंपनी एवढी फॉरेन कंपनी आहे, चांगलं सोन्याचं द्यायचं, एक दोन तोळ्याचं. हळू पिल्लू हळू, तुटेल, हळू हळू हळू. याच्यामध्ये पण काचेच्याच बरं नाही का?
हो.
हळू हळू हळू. आणि गिरिजा पण बघा कसं हळूहळू म्हणते. <laughs> आणि घरच्या ॲड्रेसवर येतं का ते? अच्छा, हां, पुणे बरं आहे त्यांना. पुण्यात काय माहिती कोणत्या ठिकाणी यांनी राहत आहे.
ॲड्रेस मी त्यांना घरचा दिला होता.
हा का? अच्छा, अरे वा वा वा, छान गिफ्ट आहे.
हा, मला ते स्नॅप घेऊ दे. हां.
पिल्लू तिच्या मोबाईलमध्ये स्नॅप घेते तिच्या.
थांब ना गिरूच्या.
आयफोनमध्ये स्नॅप घेते. पिल्लूचा मस्त आयफोन आहे, तेजसने गिफ्ट केलं.
हे बघ बाई.
अगं बाई.
कॉफी.
कोदा.
कॉफीज.
कॉफीचे का? अरे वा वा वा, छान. कॉफीच्या तीन तीन कॉफी का बोर्नव्हिटा आहे पिल्लू?
कॉफी ग कॉफी. ह्या कॉफी जे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वापरतो ना कॉफी, त्या कॉफी, या कॉफीचे वेगवेगळे फ्लेवर, एक चॉकलेट आहे, एक बटरस्कॉच आहे.
हो का? अच्छा.
आणि एक क्रीमी कॅरमल आहे.
अच्छा, तर तीन कॉफीचे बरण्या पिल्लूला त्यांच्या कंपनीकडनं.
एकाची प्राइस 280 आहे.
280 प्राईस आहे का? दुसऱ्याची?
प्रत्येकाची 280 आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये काय?
त्याच्यामध्ये पण कॉफीच.
सगळी कॉफीच. एवढी कॉफी कधी पिणार आता? एवढी कॉफी पितो का आपण कधी?
गिरू वाचव.
तर एक बॉक्स पोल पिल्लूनी फोडला आहे, आता दुसरा बॉक्स पिल्लू फोडती. याच्यामध्ये पण बहुतेक कॉफीच येते म्हणे. तर खूप सारी कॉफी पिल्लूच्या कंपनीने पिल्लूला गिफ्ट केली बड्डे निमित्त.
चहा सोडलाय ना म्हणून कॉफी.
चहा सोडलाय पिल्लूनी. पिल्लूच्या मामासाठी पिल्लूनी चहा सोडलाय. काहीतरी ती वस्तू सोडावी लागते, त्यासाठी पिल्लूनी चहा सोडलेला आहे. वर्षभर नाही सेवन करत त्या वस्तूचं. तर मामाला चहा आवडायचा, त्याच्यामुळे तिने मामा चहा सोडलाय. गिरू. आणि मी सोडली कॉफी. माझा भाऊ गेला तर मी कॉफी सोडली.
आणि हा, तुला तू पण कॉफी सोडली तर कसं पिशील?
हो, आता मी कॉफी वर्ष साजरं झाल्यानंतर पील. काय का आयुष्यभर खायचं आहे आपल्याला, खायचं आणि प्यायचं. पण माझा भाऊ तर गेला ना बिचारा.
याच्यामध्ये काय?
हे पण कॉफी आहेत, वेगळे फ्लेवर आहे. व्हॅनिला आहे.
दाखव, असं डायरेक्ट दाखव, बॉक्स दाखव. ते बघा, याच्यामध्ये पण तीन बॉक्स कॉफींचे आहेत. तीन
एक व्हॅनिला, एक टुईशे आणि एक नट्टी हॅझलनट आहे.
अच्छा, छान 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 गिफ्ट दिलं पिल्लू, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. हे बघ, बघ.
ते दोन्ही बॉक्स अनबॉक्सिंग केल्यानंतर हे बघा, सहा वेगवेगळे फ्लेवर पिल्लूच्या ऑफिसने, पिल्लूच्या कंपनीने, Accenture कंपनीने पिल्लूला हे बड्डे निमित्त गिफ्ट केलेले आहे. आणि गिरू बघा किती कुतूहलाने बघते. गिरूला वाटतं काय प्रकारे हा. गिरू काय आहे ग बेटा? गिरू काय आहे? म्हणून गिफ्ट आहे, गिफ्ट.
थांब थांब थांब, आपण फोटो काढू त्याचा.
हे घरच्या साईचं लोणी काढलं आहे मी. पूर्ण रेसिपी नाही दाखवली तुम्हाला मी आज, म्हणजे अजून नाही दाखवली याच्या अगोदर, नंतर दाखवेल मी. ते बघा किती छान लोणी निघालेले. आमचं दूध विकत्रीचंच आहे आणि गाईचं दूध आहे आमचं. तर साई काही कोणी खात नाही, मग साई बाजूला करून ठेवते मी. आणि साधारणतः ही 15 दिवसाची साय आहे, तर याच्यामध्ये साधारणतः 125 ते 150 ग्रामपर्यंत तूप निघेल. तूप निघाल्यानंतर मी तुम्हाला तूप पण दाखवते परत. आणि छान घरचं शुद्ध तूप तयार होतं. विकत्रीचं तूप आपण किती गॅरंटेड घ्या, पण त्याच्यामध्ये थोडं का होईना मिक्सिंग प्रकार हा असतोच. माझ्या तरी माहितीनुसार मी भरपूर तूप वापरले, पण मग त्याच्यामध्ये थोडं का होईना मिक्स येतच. आपलं घरचं ते घरचं शेवटी. मी तूप काढवल्यावर तुम्हाला दाखवते कसं तूप तयार झालं. आणि इथे या छोट्या घमेल्यामध्ये ना लोणी काढायला ठेवलं आहे मी, तूप काढायला ठेवलं आहे. मस्त छान पिवळं पिवळं मस्त तूप तयार होतं आहे. साधारणतः 20 एक मिनिट लागता व्हायला. तर 20 एक मिनिट मी बारीक गॅसवर हे तूप छान कढू देते. तर इथे गिरिजासाठी आणि मला पण खाऊशी वाटलं, आता खिचडी भात केला आहे मस्त तूप टाकून, जिरेचा म्हणून साधाच केला एकदम, फक्त तूप आणि जिरे आणि हिंग हळद टाकून मी मुगाच्या डाळीचा छान खिचडी भात बनवला आहे इथे आता. आणि 20 मिनिट गॅस चालू होता, गॅस बंद केला आहे मी आता. नाही बघा किती छान पिवळं पिवळं मस्त तूप तयार झालं आहे. जवळजवळ 150 ग्रॅम तूप असेल हे. ते बघा, या पद्धतीने मी दर 15 दिवसाला घरचं तूप बनवत असते. तुम्हाला डब्यात गाळून घेतलं, परत एकदा दाखवते मी. थंड झाल्यानंतर, अजून थंड नाही झालं, गरम आहे अजून.
आणि तूप कडवून झालं, खिचडी भात खाऊन झाला मस्तपैकी गरम गरम, गिरिजालाही खाऊ घातला. किचनवरचं भांड्यांचं खरकटं वगैरे काढून घेतलं आहे. आणि हे बघा, आता भांडे घासायचे बाकी आहे इकडे. खरकटं काढून घेते पहिलं मी. ही बघा, माझी अशी पद्धत आहे, भांड्यांचं खरकटं पद्धतशीर काढून घेतलं की इथे बेसिनमध्ये डायरेक्टली भांडे घासता येतात. आणि अजून किचन ओटा पुसायचा वगैरे बाकी आहे. गिरिजा असते ना, त्याच्यामुळे गिरिजा खूप पसारा घालते आमच्या घरात. बा कुठं काय टाकते, कुठं काय टाकते. तुम्ही म्हणाल शुभांगीच्या घरात किती पसारा, पण जाऊ द्या, बाळ महत्त्वाचं आहे ना आपल्यासाठी. आणि गिरिजा नसल्यावर मला करमत पण नाही, कारण घर मग तेव्हा इतकं स्वच्छ असतं, कारण पसारा घालायलाच कोणी नसतं. तर चला, आता मी पहिले ना हे भांडे घासून घेते, तुम्हाला पुढचं दाखवते काय काय करते ते. तर चला, स्वच्छ भांडी वगैरे घासून किचन आवरून झालं आहे आणि आता मी थोडी बाहेर चालली आहे. श्रुती म्हणे मम्मी आपल्याला बाहेर जायचं आहे, ते चला आम्ही चाललो आहे बाहेर, मला काही माहीत नाही. ती म्हणे चल मम्मी, तर घरातलं आवरून झालं सगळं, आम्ही चाललो बाहेर. तर श्रुती आवरून आली तिचंवालं तिच्या रूममधून आणि इथं गिरिजाला झोपी लावते ती. हाय श्रुती. घरातले सर्व कामं आवरून श्रुतीन मी निघाली. आता श्रुतीन मस्त स्टोल बांधून घेतला आहे, काही स्टोल बांधला नाही, मी पण बांधूनच घेते स्टोल, पण विसरून गेले आज स्टोल घ्यायचा घाईघाईमध्ये. चाललो आम्ही गावात, चला.
त्याच्यावर म्हणजे वगैरे पण घालता येईल, वापरता
ती दाखव बरं खोलून, खोलून दाखव मला.
हा पदर राहणार आहे, हा ब्लाऊज राहणार आहे.
ब्लाऊज प्लेन राहील ना?
हो, प्लेन आणि थोडासा काठ राहील.
चार.
अजून कुठले कलर याच्यामध्ये बघू? तर श्रुती आली मला सिन्नर येथील कटारिया कलेक्शन इथे साडी घेण्यासाठी. तिला वाटलं रक्षाबंधन झालं, मम्मीने काही घेतलं नाही, मग आपण मम्मीला मामाच्या ऐवजी काहीतरी आपण घेऊ. मी तिला नाही म्हणजे मला तिने सांगितलंच नाही कुठे जायचं आहे, ती फक्त बोलली चल आपल्याला जायचं गावात, चल आपल्याला जायचं गावात. आणि मग तिला वेळ देत नाही, त्याच्यामुळं ती ओरडत राहते मला सतत. मला वाटलं हिचं काहीतरी खरेदी करायचं असेल, पण तिने डायरेक्ट मला आवरायला लावलं. आणि आता आम्ही ती साड्या बघायला आलो आहे. तर ही साड्या दाखवती, ह्या मुलीचं नाव आहे ज्योती, ती आम्हाला साड्या दाखवती.
कपडा खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही कशी वापर. ही एक डिझाईन.
यातलाच प्रकार आहे ना हा आपण?
हो, त्यातलाच प्रकार. कलर डिझाईन वेगवेगळे आलेले आहेत.
सिंथेटिक आहे ना ह्या?
हो, थोडीशी डिझाईन चेंज.
करा घरी मारा.
320.
ही एक डिझाईन आहे, याची रेंज 845. छान आहे कपडा वगैरे, नॉर्मल वेअरच आहे ना. एका ना खूप हा पदर आहे, हा ब्लाऊज राहणार. हा पदर राहणार आहे, हा ब्लाऊज, ही पूर्ण साडी.
पदर.
ती साडी बघू ना, ती बघ ती
छान होतं.
ही आता नवीन आलेलं रबर प्रिंटिंग आहे पूर्ण.
छान वाटते श्रुती.
ती छान आहे खरंच.
सुंदर आहे ती, वेअर केल्यावर तिचा लुक राहणार.
छान, हा वेगळ्या वेगळ्या आहे ना पूर्ण.
हो, पूर्ण वेगळं.
घेऊ का हा?
ते दोन बॉक्स राहिले, ते दाखवायला ना.
ही ही आणि ही.
बॉक्स बॉक्स हे दाखवून दे ना. <laughs>
त्या पहिल्याच आहे तिथे साड्या.
नको ही नको, ही पण नको.
डिझाईन चेंज आहे.
फायनली 2-3 साड्या आम्ही सिलेक्ट केल्या. आता खरेदी झाली आमची, आता आम्ही चाललो खाली. Bye <laughs> bye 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 Giru. आणि मी तुम्हाला बाय बाय केल्यानंतर गिरिजा पण बाय करते बघ. गिरू बाय. तर चला बाय. आणि हे तूप बघा थंड झाल्यावर आहे ना, मी डब्यामध्ये ओतून ठेवलं स्टीलच्या. तूप शक्यतो स्टीलच्या डब्यात ठेवायचं आणि तर काचेच्या बरणीत ठेवायचं. शक्यतो स्टीलच्या डब्यातच ठेवायचं, कारण काचेच्या बरणीमध्ये पण रिस्क असते, कारण समजा हातातून बरणी पडली तर बरणी फुटू शकते. तर बघा किती छान पिवळं पिवळं धमक तूप दिसतंय. तर अशा पद्धतीने मी तूप करते. तर खरेदी वगैरे करून आम्ही आता घरी आलो आहे. आणि हे बघा, ह्या 3 साड्या श्रुतीने मला घेतल्या. ही साडी तिने मला मिलिंद मामाच्या वर्षश्राद्धासाठी घेतली. ती म्हणे वर्षश्राद्धानिमित्त तिचा भाऊ वारला मम्मी, त्याच्या निमित्त ही साडी तिने मला वर्षश्राद्धाची घेतली. तर ही साडी श्रुतीने मला रक्षाबंधनची घेतली. रक्षाबंधनची मिलिंद मामाकडनं तुला गिफ्ट असं समज म्हणे, आणि ही साडी त्याच्यामुळे तिने मला घेतली. तर ही साडी मला श्रुतीने तिच्यातर्फे घेतली. अशा 3 साड्या तिने मला हे बघा ह्या घेऊन दिल्या. मी तिला नाही नाही म्हणत होते, पण ती मला बोलली का घे मम्मी घे. आणि अशा प्रकारे ह्या 3 साड्या. आणि दरवेळेस काय होतं माहिती का, मी साड्या घेते पण मग कोणी ना कोणी पाहुणे आले का त्यांना मी देऊन टाकते. मी ह्या देऊ नये त्याच्यामुळं श्रुतीने हे बघा मला 3 साड्यांवर 3 कलरचे मॅचिंग परकर पण आणले ते लगेच शेजाऱ्यांनीच तिने राहण्यांचं दुकान आहे परकरांचं, तिथे मला हे बघा ह्या साडीवर हा परकर, हे बघा ह्या साडीवर हा परकर आणि ह्या साडीवर हा परकर.
अशा प्रकारे तीन साड्यांवर तीन परकर तिने मला घेऊन दिले. तिला असं वाटलं आपली मम्मी एवढी अपसेट आहे आणि आपल्या मामाची जागा कोणीतरी भरून काढली पाहिजे. त्याच्यामुळं तिने हे बघा, ह्या तीन साड्या आणि तीन परकर तिने मला घेऊन दिले. अशी माझी श्रुती, गुणाची श्रुती आहे. म्हणजे मला घेते म्हणून गुणाची नाही, पण तिचं नेहमीच सगळं खर्च तिचा आमच्यासाठीच असतो. कधी कधी असं वाटतं खरंच एक मुलगी माणसाला पाहिजेच आपली हौस मौस करण्यासाठी. कारण आपण कसं, आपण स्वतःसाठी काहीच घेत नाही. कुटुंबातल्या सगळ्यांसाठी आपण करतो, पण स्वतःसाठी घेत नाही. त्याच्यामुळे असं वाटतं एक मुलगी खरंच आपल्याला पाहिजेच. तर अशी माझी गुणाची श्रुती. अशा प्रकारे आजचा दिवस गेला माझा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.